स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता. दादासाहेब लवटे. आठशे त्र्याऐंशी कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांचा खर्च अपेक्षित, एकोणचाळीस हजार एकर क्षेत्र ओलिताखाली येणार. सांगोला तालुक्यातील वंचित बारा गावांसाठी वरदायिनी असलेल्या बहुप्रतीक्षित स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला प्रशासकीय मान्यता मिळाली असून सुमारे एकोणचाळीस हजार एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. आमदार शहाजी बापू यांच्या पाठपुराव्याला यश आले असून या योजनेसाठी सुमारे आठशे त्र्याऐंशी कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांच्या खर्चाला प्रशासकीय मान्यता मिळाल्याने तालुक्याची वाटचाल हरित क्रांतीकडे सुरू असल्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी सांगितलंय. सन एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मूळ मंजूर असलेली त्रेपन्न कोटी एकोणसाठ लाख रुपयांच्या सांगोला उपसा सिंचन योजनेच्या कामाला दोन हजार साली प्रशासकीय मान्यता मिळाली होती. त्यावेळी सोळा हजार एकर क्षेत्र यामध्ये समाविष्ट होते, परंतु सदर योजनेच्या कोणत्याही कामाला सुरुवात न झाल्याने मंजुरीनंतर दोन हजार सहा साली याची प्रशासकीय मान्यता व्यापगप्त झाली. आमदार झाल्यानंतर शहाजीबापू पाटील यांनी दोन हजार वीस सालापासून या कामाची सातत्याने पाठपुरावा केला व नव्याने बारा वंचित गावे व सांगोला शाखा कालव्यावरील उच्च भागामध्ये असणारी गावे यासाठी प्रस्ताव तयार करून सुमारे एकोणचाळीस हजार एकर क्षेत्राचा यामध्ये समावेश केला. सांगोला तालुक्यासाठी वरदायिनी असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पाला दोन हजार बावीस ते तेवीसच्या दरसूचीवर आधारित आठशे त्र्याऐंशी कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांच्या खर्चास मंत्रिमंडळाची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. प्रत्यक्ष कामासाठी आठशे एकोणनव्वद कोटी एकोणसाठ लाख रुपये खर्च अपेक्षित आहे, तरी अनुषंगिक कामासाठी ब्याण्णव कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. बंदिस्त नलिका करण्यासाठी दोनशे सत्तावन्न कोटी चौतीस लाख सेहेचाळीस हजार रुपयांचा निधी उपलब्ध झालाय, तर पाणी वापर संस्था व प्रशिक्षण यासाठी तीन कोटी पन्नास लाख सदुसष्ट हजार रुपयांचा निधी उपलब्ध झालाय. आस्थापना, संयंत्रे व इतर खर्चासाठी ब्याण्णव कोटी पंच्याऐंशी लाख बेचाळीस हजार रुपयांचा निधी उपलब्ध होणार आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे वारंवार पाठपुरावा केल्याने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आल्याची माहिती शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी दिली. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मागणीनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारने सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये या योजनेचे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना सांगोला असं नामकरण केले. या योजनेतून दीड टीएमसी पाणी बंदिस्त वितरण नलिकेतून लक्ष्मीनगर, अचकदानी, बागलवाडी, सोनलवाडी, अजनाळे, वाकीशिवणे, नरळेवाडी, या मंगेवाडी, बंडगरवाडी, चिकमहूद, कटफळ, खवासपूर, जुनी लोटेवाडी, नवी लोटेवाडी व इटकी या बारा गावांना सुमारे तेहतीस हजार एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. तर अर्धा टीएमसी पाण्यातून सांगोला शाखा कालवा पाचवरील सुमारे सहा हजार एकर असे एकूण एकोणचाळीस हजार एकर क्षेत्र नव्याने ओलिताखाली येणार आहे. दुष्काळी सांगोला तालुका ही ओळख कायमस्वरूपी पुसली जाणार असल्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी सांगितलं.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.